तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Swaraj pharate YouTube चॅनलमध्ये. तर बघितलं का, आत्ता वाजलेत 7 वाजलेत. मी आलोय तव पानशेत मुळशी. तर तुम्हाला मी पाणी दाखवतो, बॅकवॉटर दाखवतो. सगळं जंगल आहे पाठीमागं, बघितलं का? असं डोंगर आहे लाल मातीचा, पावसाचं वातावरण आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर 7 वाजलेत संध्याकाळचे. व्ह्यू बघा कसं काय खतरनाक आहे का नाही. अशी गाडी आहे आपली, सगळीकडून डोंगर आहे. आपण घरी चाललोय वरती फार्म हाऊसला. बघितलं का कसं काय. तर 7 वाजलेत, आपण चाललोय वरती. वर गेलो ना घरी, ब्लॉग कंटिन्यू करा, बघा तुम्ही. घरी गेलो दाखवतो. आत्ताच पुण्यावरून वर चाललोय इकडं.
पिल्ल चित्र
मादा आहे, मादी.
काय खेकडा पिल्ल आहेत का ही?
हा, आताच्या खेकड्यांना पिलं असतात, सगळी सगळी पिलं असतात.
पिल्ल आहेत ही,
हम्म.
धरा बरं का, जे आम्हाला भीती वाटते.
हा, हा, नाही मी तुम्हाला थोडी चालणार आहे.
खेकड्याची पिल्ल.
बंद करून घेतलं होय, बंद करून घेतलं ते झापड
हम्म. काय? हा, मग ते उघडणार ते.
कुठे?
असा खोला खोला, ते उघडते ते. ते आता तुम्हाला धरता येणार नाही म्हणून, नाही तर मी साफ केलं असतं.
नाही नाही नाही,
ह्याच्या आतमध्ये पिल्ल आहेत.
हा,
आयुष्यपत
आता ह्याच्या खेकड्या होणार आहे पिलांच्या.
हे खेकडे होणार ह्या पिल्लाचे. हे बघितलं कसे पिल्ल आहेत?
ही पिल्ल आहेत मित्रांनो खेकड्याची.
हं. लाखो असतात, हजार लाखो असतात
काय बोल,
हा, किती असंख्य हे का,
पिलं मग.
एका खेकड्यात तर.
हा.
किती पिल्ल आहेत आहे का? बारकली बारकली आहे का?
हम्म.
मादी मादी
हम्म, आधी करा सगळे.
तिथं सांभाळून ठेवती का पिल्लांना?
हा मग, आणि हे आता सोडतात हो पाण्यात तिकडं.
हा, गेले का?
आहेत अजून एक पण नाही राहायला पाहिजे.
पडा ना.
काठी घ्या मोठी.
हे काय,
जरा ही काय ठीक आहे,
बॅटरी बरोबर दाखव रे तिथं.
हे काय
बॅटरी काय त्यांच्याकडे ते
ते असल्यावर काय होतं?
करा सगळं. नाही, त्याचा काय उपयोग पण नाही ना.
पिल्ल.
ते उगेच नुसतं घरात कचरा त्यांचा असं हो.
हा, आता तुम्ही एक काम करा, खाली जावा ना पाण्यात आणि खंगळून.
हा.
पहिला केवढा खेकडा आहे मित्रांनो. ह्याच्या आतमध्ये पिल्ल असतात खाली. कसला खेकडा आहे तर ना. तर मित्रांनो लाईट नाही आहे तिकडं. तर इकडं असे स्वयंपाक चालू आहे. इकडं मटकी बघितलं का गॅसवर.
उद्या चुलीवर.
इकडं लसूणची चटणी, इकडं असे मसाले, इकडं असे मसाले, कांदा आहे, बघितलं का मटकी, इकडं भाकरी.
ए इकडं. इकडं बघ पहिलं खाऊन. तिखट कमी आहे. हा, मग टाक.
टाक मसाला टाक अजून. तर इकडं मस्तपैकी अशी भाकरी चालली, इकडं भाजी. लाईट नाही त्यामुळे मेणबत्ती लावली. बघितलं का.
चुलीवर करायचंय उद्या.
उद्या चुलू ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो नॉनव्हेज वाल्यांसाठी सुकट बनवते.
बघितलं का? सुकट नाही पूर्ण. त्यात काय टाकलंय रे?
कांदा, बटाटा, टोमॅटो.
कांदा, बटाटा, हा कांदा, बटाटा, टॅमॅटो. बघितलं का? लाईट नाही इकडे, त्यामुळे असं मेणबत्तीवर स्वयंपाक चालू आहे. तर मित्रांनो, आम्ही खेकडं पकडा आलोय. कुठ कुठ किती लांब आलोय आपण? 10 वाजलेत, सगळा अंधार आहे लय खाली असं. पण तुम्हाला अंधार हा आहे का ना?
भरपूर वरती आलोय. हा.
सगळं जंगल, तुम्हाला अंधार दिसणार नाही, फक्त आम्हीच दिसेल. आम्ही भरपूर वरती आलोय, पण खेकडे काय भेटा ना. सगळं पाणी इकडं सगळं का सगळं पाणी इथं, जंगल आहे सगळं. दिवसा दिसेल तुम्हाला.
आता
आंबा भेटला मित्रांनो इकडं, बघितलं का? हे झाड आहे, दिसणार नाही अंधारात, पण आंबा भेटला इकडे रात्रीचा. बघितलं आंबा, वैला आंबे तिकडं हे टाकून पोत्यात
बाट खाल्लेले.
खाऊन गेलेत. हा अंधारात आंबे. बस झाले, चल. दिसत का अजून?
इकडे टाकू टाकू नका रे.
कुठं पडलाय? कुठं गेलाय?
इकडे इकडे
कुठं गेलाय? कुठं दिसलं तुला? मला दिसना अजून बी. होय हो, कुठल्या आतमध्ये गेला. बघितलं का? रात्रीचे आंबे गोळा करतोय आम्ही. ठीक आहे, चला. अरे डायरेक्ट हात घालता काय तुम्ही?
तिला काढणार म्हणजे काढणारच, तिला सोडत नसतो मी.
खेकडे काय काय नाही इकडे दगडा खाली डायरेक्ट खाली गेली काय?
हम्म? हं? दगडाखाली आहे तिच्या मायला तिच्या.
हा, मला असं वाटतंय. अरे काकांनी खेकडं काढलं. अरे कुठून कुठून काढली? चप्पल डायरेक्ट दगडातली.
या इकडे, इकडे या, इकडे या, इकडे या.
कुठे कुठे
हो, बिळात होती आता.
कुठले?
हो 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 हो.
हो कसं घ्या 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 सरसकट.
लई छोटी आहे पण ती. हो, बिळात लय बारीक आहे.
कुठे?
त्या त्या बेळात ते
हो का, हो का बिळात? हा.
कुठं? काय रे बारकी
माझी बॅटरी ना फोकस नाही ना.
दिसते का?
हो छोटीशी. हो हो.
हे बारकीचं काय करायचं?
पूर्ण पूर्ण.
त्याची पण पाटले आले आले प्रत्येक आले आले प्रत्येक
गेली ना? नाही गेली.
आता नाही तरी काय काम नाही आता राहिलं, सगळं ओके झालं.
चला निघा फटाफट.
अगं बाहेर पळाले, बाहेर पळाले बारके.
कुठं आहे?
हे काय बारके बारके.
बारकं पिलू.
कुठं आहे?
हे काय बारीक पिल्लू.
पिलू.
हा पिलं पिलं बरोबर.
हो का? हो का
आंब्याची नाही.
पिल्लू खेकड्याचे. खेकड़े के बच्चे बहुत है. ये देखो खेकड़े के बच्चे, ये देखो दो दो है, दो दो बच्चे है.
दाजी झाडू मारणार आहे. सोने हात धर आहे त्याचा.
चाला येत नाही त्याला, शिकव ना तू.
त्याला मागणं धरावं लागतं का?
मोडा मोडा त्याला, मोडा. चावला चावला.
बोट तोडून घेतो ती.
मोडा त्याला, मोडा. धरण नाही तर काय करायचं प्रतीक?
नाही झालं तू इथला, मला बी उठता येईल.
जरा दाबा की मागणं.
गुडीन लगेच पाय भरून.
डेंजर होते.
नांगड्या धरायला लागतात ना.
हा बघा ना धरून
असं धरायचं असतं,
हं?
त्याच्या हात धरा ना त्याचा.
असं धरायचं असतं.
अण्णा नाही माग नाही होय.
हे आहे ना, हे असं धरायचं असतं असं.
हां हां.
मग त्यांना ते करता येत नाही, कितीही त्यांनी प्रयत्न केला.
दिसत नाही मागणं धरलेलं त्यांना.
असं असं धरायचं असतं.
डोळे कसे बाहेर येतात ना त्याचे.
काय बोलतोय? तर मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. दुसरा दिवस आहे. 12% चार्जिंग आहे फोनला, त्यामुळे काय ब्लॉग घेतला नाही. आता आपण कुठं चाललोय?
आता आपण कोकम आणायचं चाललो.
कोकम आणायला चाललोय आम्ही. बघू जेवढं होता येईल तेवढं दाखवता येईल दाखवू आपण. 12% चार्जिंग आहे फक्त. तर ब्लॉग कंटिन्यू करा. कोकम आणायला चाललोय आपण, कोकम. चला, सकाळचे वाजलेत आता 8. चला ब्लॉग कंटिन्यू करा. इकडची रानं बघा मित्रांनो, अशी असतात. आणि हे आंब्याचं झाड आहे, ते पण तिकडं पणसाचं झाड आहे. इकडं रानं बघा अशी असतात तिकडची. आता आपण कोकम आणायला चाललोय, कोकम. हे आंब्याचं झाड आहे. अशी रानं असतात, करतात इथं शेतकरी शेती, पण प्रामुख्याने भात जास्त असतो. भात आणि तुम्हाला सांगतो भात आणि नाचणी वगैरे जास्त असतं. आता इथं ओढा आहे, बघितलं का पाणी. आपण चाललो कोकम आणायला. तो पूल बघा कसा खतरनाक आहे. आता काय शटकन हळू घ्या. चला, मीच पडलो असतो आता. इकडं असं पाणी साठलंय. इकडं तर काय तुम्ही बघितलं तर पाणी इकडं सगळं. आणि इकडं कोकम आहे. कोकम दाखवतो तुम्हाला मी, कोकम कसे असते. ए प्रतीक, ए तिकडे चल, तिकडे चल चल. तर कोकम दाखवतो मी तुम्हाला.
पाणी चालू आहे.
आतमध्ये कोकम आहे.
अहो पाडू का?
काका गेलेत खाली तिकडं.
कशाला?
काय पाडू का? खाली लय आहेत कोकम आहे.
हे असं असतं कोकम.
हा असं कोकम आहे, हे कोकम आहे.
खालीच पिशवी म्हणून.
अजून आहेत त्यांच्याकडे.
ए, कोणतरी पिशवी घेऊन या.
कोकम सरबत याचाच होतो. इकडं कोकम सरबत याचाच होतो. आपल्याला भरपूर तोडायचे, त्याला म्हणतात कोकम.
ए, ईशा दीदी पिशवी घेऊन येता.
ही कोकमाचीच झाड आहेत सगळी. बघितलं का?
चावी बोर्डावर ठेवली.
बघितलं का? इकडं इकडं असं ग्राउंड आहे, सगळंच जंगल आहे साईडने. इकडं वर असतात कोकम. आता बांबूनी
बरं आहे ना, बांबल धरून जावा.
कोकम पाडू आपण. अरे सावकाश उतर रे बाबा, असे खाली उतरतायत. सावकाश उतर.
हो, म्हैस पडली तर उचला यायची नाही.
हा. <laughs> तर मित्रांनो इकडे बघितलं का, असे करवंद आहेत, मस्त करवंदाची जाळी. इकडे सगळे करवंदाचीच झाड आहेत.
ह्याच्या पैसे बनवून दिली.
हा घ्या करवंद, घ्या घ्या. इकडे असा रानमेवा खायला भेटतो.
गोडे आतमध्ये असेल पैसा पण.
करवंद, हे कोकम, बघितलं का? ही सगळी इकडं करवंदाची झाड आहेत, सगळी जाळीच आहे करवंदाची. कळलं का? या तुम्ही एकदा ब्लॉग कंटिन्यू करा फक्त, ब्लॉग मोठा होणार थोडाफार. पण बघू आता माझ्या फोनला चार्जिंग किती टिकती त्याच्यावर आहे. आताच 13% तरी मी दाखवतोय. ए प्रत्येक चल इकडं बघा ना, आता 8:30 वाजले तर केवढं ऊन आहे, सगळं दिसतंय.
हे काय हे केलं ठीक आहे.
आ हे करवंद आहेत, तो विचारतोय काय.
चालले.
जांभळं पण बघायला जाऊ आपण. हे असं करवंद आहेत. मग डेमोसाठी एकच झाड घेतलं. बघितलं का? बाकी सगळी इकडं करवंदाचे जंगल आहे, सगळं जाळी. हा लय गोड करवंद आहेत मित्रांनो, लय जब्बर गोड करवंद आहेत, मस्त पैकी. बघितलं का? गोड करवंद आहेत हे. पाव वर किती दिसत नसतील बघा, कसली वर करवंद आहेत इकडं. मित्रांनो करवंद गोळा करायला आहे, असं पानाचं तयार करायचं, असं कर रे पाळसाचं पान.
पावसाचं पाणी ते
हा फोल्डिंग कर रे, तर असं फोल्ड कर.
त्याला असा करवंदाचा काटा लावायचा,
हा आणि ते हे होऊ नये म्हणून करवंदाचा काटा लावायचा. लाव. आणि ह्यात ही करवंद मस्तपैकी गोळा करून घ्यायची.
लावा काटाच.
ह्यात करवंद आता बघा कसं असं काटा लावायचा. लावला का?
सर काय मागं लागलं.
लावला. बघितलं का? पान पॅक झालं. आणि आता ह्याच्यात करवंद गोळा करायची मस्तपैकी.
अशी तोडायची, असं टाकायचं, असं तोडायची, असं टाकायचं.
भरू द्या, मी दाखवतो तुम्हाला. हा बघितलं का मित्रांनो, असा वाटा असतो. ते फुल भरलं ना एक वाटा होतो. कितीने असतो एक वाटा बाहेर?
10.
20-30 रुपयाने एक वाटा चालतो इकडं. आपण फुकटात खातो. बघितलं का कसं आहे हे? असं हे असे करवंद, इकडं जाळी, इकडं अशी करवंद गोळा केली. बघितलं का? तर मित्रांनो मासे आहेत इकडं आणि असे जाळी.
इथून आलो परत.
बघ बघ मासे बघा, दाखवा. हे असे मासे आहेत, हे अशी जाळी.
हा,
एकच मासा भेटलाय.
खेकड्याला आता काय मला नाही माहिती तुम्ही कधी आलाय ती.
त्यांना माहित नव्हतं. हा हे मासा आम्हाला नाही भेटलं.
त्यांना नाही भेटले मासे.
काय पकडलं
तर मित्रांनो इकडं धबधबा आहे बरं, घेतलं का? बारीक बारीक आहे, कारण आत्ताच पावसाची सुरुवात आहे, त्यामुळं असं इकडं पाणी, छोटा धबधबा आहे. इकडं खाली पाणी चाललंय, बघितलं का? हे आले तिकडं, हे सगळे स्विमिंगला आले तिकडं. तर बघितलं कसं काय धबधबा आहे
म्हणजे मला काय झालं तरी चालेल, भीती वाटते दीदीला जायला. थोडाच आहे, एवढंच असतं.
तिकडं. बघितलं मागे कसं धबधबा आहे. पावसात मी पण जाणार आहे आता, पाहणार आहे. व्हिडिओ कोण काढणार नाही. बघितलं का इकडं पाठीमागं धबधबा आहे बारीक. तर मित्रांनो बघा, ही रानकेळी लय मोठी होती. रानकेळी आपल्या साध्या केळीसारखी नसती, लय मोठी होती. अशी दगडात वगैरे येते. बघितलं का? इकडं सगळं धबधबा आहे. इकडं इकडं एन्जॉय करतात मस्त. इकडं बघितलं का धबधबा? ए फुल जायचंय का? नको नको. बघितलं सगळे धबधबे आहेत. इकडं बघितलं का? इकडं असं बैल आहे. इकडं बघितलं का? इकडं अशी घर आहेत, इकडं अशी घर आहेत. बघितलं?
माझ्या आजीचा व्हिडिओ केला की इथं बसून.
रात्री आलो, रात्री.
अशी घर आहेत.
राम राम. कसं आहे पाऊस पाणी कसं काय?
पाऊस पाणी बघा असंच आहे.
भरपूर उन्हाळ्यातच, अजून पावसाळा यायचं आहे.
भरपूर. उन्हाळ्यात. अजून पावसाळे.
बघितलं मित्रांनो, हे असे कोकम आहेत, टोपी घेतलेत. बघितलं का? मस्त आम्ही फिरून आलो. आता इकडे गेलतो मस्तपैकी. चार्जिंग कमी म्हणून ब्लॉग कमीच काढला. आता घरी चाललोय, मस्त जेवतो. चला. हा. स्विमिंगला आले तिकडं मित्रांनो. ए प्रतीक, इकडं बघा, हे पाणी खेळतोय. तर मित्रांनो आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी. आता 10:30 झालेत, जेवतो आणि पुण्याला निघतोय. ब्लॉग कंटिन्यू करा तरी. तर 11 वाजलेत मित्रांनो सकाळचे आणि इकडं मस्त आता भाजी बनवायची आणि जेवण निघायचंय आता. चला.
बघितलं का? मस्तपैकी भाजी आहे बघा मित्रांनो, वांग बटाटा, इकडं भात. जेवतो आणि आता निघतो आम्ही. इकडे मिरची आहेत. जेवून जेवून निघतो आता आम्ही. इकडं असे आंबे आहेत, बघितलं का? मस्त. तर मित्रांनो, आलोय पुण्यात. ब्लॉग एंड करतो. कसं वाटलं नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.